नमस्कार मित्रांनो, मागच्या लेक्चरमध्ये आपण भरती ओहोटीचे परिणाम बघितले होते. आता आपण भरतीची वेळ रोजच्या रोज बदलते याबद्दल माहिती बघूया. भरती ओहोटीची प्रक्रिया सातत्याने घडत असते. भरतीची कमाल मर्यादा गाठल्यानंतर ओहोटीची सुरुवात होते, हे लक्षात घ्या. भरतीची कमाल मर्यादा गाठल्यानंतर ओहोटीची सुरुवात होते, तसेच पूर्ण ओहोटी झाल्यानंतर भरतीची सुरुवात होते. पुढील विवेचनात वेळ सांगताना कमाल मर्यादेची वेळ सांगितली आहे, हे लक्षात घ्या. आकृती 3.9 पहा. भरतीची वेळ दररोज का बदलते हे तुमच्या लक्षात येईल. ही आकृती 3.9 भरतीची वेळ रोजच्या रोज का बदलते, या आकृतीमध्ये काही माहिती दिली आहे बघा. इथे चंद्र 1, चंद्र 2 आणि चंद्र 3 या ठिकाणी पृथ्वीची गती दिली आहे बघा. 1 डिग्रीला किती 4 मिनिटे आणि 12 डिग्री 30 मिनिटाला किती 50 मिनिटे. या आकृतीवरून आपल्याला समजणार नाही. या आकृतीच्या खाली या आकृतीबद्दल माहिती दिली आहे, ते बघूया आपण. त्यामुळे आपल्याला ही आकृती समजायला येईल. आकृतीमध्ये पृथ्वीवरील क हा बिंदू चंद्रासमोर असल्याने तेथे भरती येईल. बघा, हा क हा बिंदू चंद्रासमोर असल्याने या ठिकाणी भरती येईल. पृथ्वीवरील क हा बिंदू चंद्रासमोर असल्याने तेथे भरती येईल. ड हा बिंदू पृथ्वीवर क या बिंदूच्या प्रतिपादी स्थानावर असल्याने तेथे देखील त्याच वेळी भरती येईल. आपण बघितलं होतं विरुद्ध बाजूला सुद्धा भरतीच येईल. क हा बिंदू ड या ठिकाणी 12 तासानंतर येईल. बघा, हे लक्षात घ्या. हा क बिंदू या ड या ठिकाणी जाण्यासाठी किती वेळ लागेल? 12 तास. हेच दिलं आहे इथे. क हा बिंदू ड या ठिकाणी 12 तासानंतर येईल. 12 तासानंतर. आता गणिताची भाषा समजा. 12 तासानंतर म्हणजे काय? 12 तास पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे इथे काहीतरी 1 मिनिट किंवा 2 मिनिट कितीही असू शकते, पण 12 नंतर येईल, हे लक्षात घ्या. या ठिकाणी आणखी एक प्रश्न बनू शकतो. क हा बिंदू ड या ठिकाणी जाण्यासाठी 12 तास का लागते? कारण बघा, पृथ्वी एक फेरी स्वतःभोवती पूर्ण करण्यासाठी किती वेळ लागते? 24 तास लागते. आणि आपल्याला इथे अर्धाच भाग पूर्ण करण्यासाठी किती लागेल मग? 24 चे हाफ 12. हे कळलं असेल 12च का लागत आहे, आता हे कळलं असेल. क हा बिंदू ड या ठिकाणी 12 तासानंतर येईल. 180 डिग्री. हे काय आहे 180 डिग्री? तर बघा, पृथ्वीवर किती रेखावृत्त आहे? 360 रेखावृत्त आहे. आणि 360 रेखावृत्त फिरण्यासाठी किती वेळ लागतो? 360 रेखावृत्त फिरण्यासाठी 24 तास लागतो. आणि 360 चे अर्धे किती? 180. तर वेळ किती लागेल? 12 तास लागेल. हेच दिलं आहे 12 तास म्हणजेच काय 180 फिरण्यासाठी 12 तास लागेल. समोरचं बघूया. आणि तो पुन्हा मूळ जागी 24 तासानंतर येईल. तो म्हणजे काय? क हा बिंदू. क हा बिंदू पुन्हा याच ठिकाणी येण्यासाठी किती वेळ लागेल? 24 तास. पूर्ण वर्तुळ बघा, 360 डिग्री.
याच प्रकारचा बदल ड या प्रतिपादित बिंदूबाबतही घडेल. म्हणजेच काय बघा, हा ड हा बिंदू या ठिकाणी येण्यासाठी 12 तास लागेल आणि पुन्हा हा त्याच जागी जाण्यासाठी 24 तास लागेल. या ठिकाणी म्हटल्याप्रमाणे एक गोष्ट समजून घ्या, ही पृथ्वीची पूर्व बाजू आणि ही पृथ्वीची पश्चिम बाजू. पृथ्वीच्या पूर्वेकडे एक ठिकाणाला क या बिंदूने दर्शवलं आहे, तर पश्चिमेकडील एका ठिकाणाला ड या बिंदूने दर्शवलं आहे. हे दोनही बिंदू विरुद्ध आहे एकमेकाच्या. बघा या प्रकारे हा ड बिंदू 12 तासाने क या ठिकाणी जाईल, या ठिकाणी पूर्वेला जाईल. कसं काय पूर्वेला जाईल? कारण आपली पृथ्वी फिरत आहे या प्रकारे, म्हणून ड हा बिंदू, ड हा ठिकाण पूर्वेला जाईल क या ठिकाणी. बघा या ठिकाणी दिला आहे. क हा बिंदू ड या ठिकाणी 12 तासानंतर येईल. बघा अतिशय महत्त्वाचं, लक्ष देऊन बघा, जेव्हा ड बिंदू क च्या जागी येईल तेव्हा तेथे भरती असणार नाही, हे लक्षात घ्या. जेव्हा ड बिंदू क च्या जागी येईल तेव्हा तेथे भरती असणार नाही, हे बघूया आकृतीत. बघा हा ड बिंदू या क ठिकाणी आला तरीही या ठिकाणी भरती येणार नाही असं म्हटलं आहे. कारण याचं बघूया आपण. बघा कारण या दरम्यान 12 तासात चंद्र देखील थोडा पुढे गेलेला असेल. थोडा म्हणजे किती, 6 डिग्री 15 मिनिटे तो पुढे गेलेला असेल, म्हणून ड बिंदू चंद्रासमोर येण्यास सुमारे 25 मिनिटे जास्त लागतील. आपण सुरुवातीपासून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा पृथ्वीवरील क हा बिंदू चंद्रासमोर असल्याने तेथे भरती येईल. बघा इथे काय म्हणताय, क हा बिंदू चंद्रासमोर असल्याने तेथे भरती येईल. या ठिकाणी हा क बिंदू समोर हा चंद्र आहे, त्यामुळे या ठिकाणी भरती आली. आता बघा 12 तासामध्ये हा ड बिंदू क या ठिकाणी आला. आपण बघितलं होतं बघा, क हा बिंदू ड या ठिकाणी 12 तासात येईल. या ठिकाणी ड बिंदू आहे हे समजून घ्या. पण हा ड बिंदू जेव्हा 12 तासात या ठिकाणी आला, पण चंद्र समोर नव्हता, तर मग चंद्र कुठे होता? हा थोडासा समोर सरकला आहे या ठिकाणी. आता समोर का सरकला आहे चंद्र? कारण चंद्र पृथ्वीची प्रदक्षिणा करत आहे, त्यामुळे हा फिरत आहे पृथ्वीभोवती. मग ड या ठिकाणी भरती येईल का? नाही, कारण समोर चंद्रच नाही. आणि भरती कशामुळे येते? चंद्राच्या गुरुत्वाकर्षण बलामुळे येते. मग आता भरती कशी येईल? तर बघा चंद्र कुठे आहे? या ठिकाणी आहे आणि आपला ड हे ठिकाण या ठिकाणी आहे. चंद्राच्या याने भरती येण्यासाठी आपल्याला आणखी हा ड ठिकाण, ड बिंदू समोर जावं लागेल. भरती येण्यासाठी या ड या बिंदूला समोर सरकावं लागेल. किती? 6 डिग्री 15 मिनिटे समोर सरकावं लागेल.
बघा या ठिकाणी भरती येईल, म्हणजेच या ठिकाणी आपले 12 तास कंप्लीट झाले होते. मग थोडंसं पुन्हाच वरती सरकण्यासाठी किती वेळ लागला? 6 डिग्री 15 मिनिटेच. म्हणजे या ठिकाणी दिला आहे बघा, चंद्र किती समोर गेला आहे? 6 डिग्री 15 मिनिटे. आपण मिनिटांमध्ये बघू, 6 डिग्री 15 मिनिटे तर किती होईल? बघा 6 डिग्री 1 डिग्री चंद्र समोर गेला तर किती मिनिटे होतील? 4 मिनिटे. म्हणजेच 6 गुणिला 4 किती येईल? 24. आणि हे डिग्रीमधलं मिनिटे आहे तर याचा 1 मिनिट होते. म्हणजेच पूर्ण वेळ किती लागला? 25 मिनिटे लागला. हे 6 डिग्री 15 मिनिटे समोर जाण्यासाठी. बघा हा ड हा बिंदू क पर्यंत येण्यासाठी किती वेळ लागला? 12 तास. आणि आणखी समोर जाण्यासाठी बघा या ठिकाणी किती वेळ लागला? 25 मिनिटे. आत्ताच आपण बघितलं होतं. या ठिकाणचा ड बिंदू जेव्हा 25 मिनिटे आणखी समोर गेला तेव्हा या ठिकाणी भरती आली, कारण चंद्र समोर होता. आता कळलं असेल तुम्हाला 12 तास 25 मिनिटे काय आहे हे, याबद्दलची माहिती बघूया आणखी आपण. 12 तास 25 मिनिटाबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा हे वाचावं लागेल. जेव्हा डी बिंदू क च्या जागी येईल तेव्हा तेथे भरती असणार नाही, कारण या दरम्यान म्हणजेच 12 तासात चंद्र देखील थोडा पुढे म्हणजेच 6 डिग्री 15 मिनिटे पुढे गेलेला असेल, म्हणून डी बिंदू चंद्रासमोर येण्यास सुमारे 25 मिनिटे जास्त लागतील. हे महत्त्वाचं लक्षात घ्या. म्हणून डी बिंदू चंद्रासमोर येण्यास सुमारे 25 मिनिटे जास्त लागतील. 12 तास 25 मिनिटानंतर ड हा बिंदू चंद्रासमोर आल्याने, बघा आपण बघितलं होतं हे, 12 तास 25 मिनिटानंतर ड हा बिंदू चंद्रासमोर आल्याने तेथे भरती येईल व त्याच वेळी क या ड च्या विरुद्ध बिंदूवर भरती येईल. हे बघूया आपण. हा ड बिंदू 12 तासांनी या क बिंदू जवळ असेल आणि 25 मिनिटांनी आणखी थोडासा समोर गेलेला असेल. या ठिकाणी बघा हा क बिंदू मग 12 तासांनी कुठे असेल? या ठिकाणी असेल ड बिंदू जवळ, आणि 25 मिनिटांनी कुठे असेल? आणखी थोडासा समोर असेल या ठिकाणी. बघा D1, हे समजून घ्या. जेव्हा या ठिकाणी भरती येईल, बघा या ठिकाणी भरती येईल, त्याच्या विरुद्ध बाजूलाही कसं येईल, काय येईल? भरतीच येईल विरुद्ध बाजूला सुद्धा. हेच बघितलं होतं आपण. 12 तास 25 मिनिटानंतर ड हा बिंदू चंद्रासमोर आल्याने तेथे भरती येईल व त्याच वेळी क या ड च्या विरुद्ध बिंदूवर भरती येईल. आपण आत्ताच बघितलं हे, क या ड च्या विरुद्ध बिंदूवर भरती येईल. त्यानंतर पुन्हा सुमारे 12 तास 25 मिनिटांनी क एक बिंदू चंद्रासमोर येऊन दुसऱ्या वेळी भरती अनुभवेल. त्याच वेळी ड ए या ठिकाणी ही भरती असेल.
किनारी भागात दिवसातून 24 तासात साधारणतः 2 वेळा भरती व ओहोटी येते, हे लक्षात राहू द्या. किनारी भागात दिवसातून 24 तासात साधारणतः 2 वेळा भरती व ओहोटी येते. 2 भरतीच्या वेळेतील फरक सुमारे 12 तास 25 मिनिटाचा असतो, हे आपण आत्ताच बघितलं आहे, लक्षात घ्या. 2 भरतीच्या वेळेतील फरक सुमारे 12 तास 25 मिनिटांचा असतो, आपल्याला हे विचारल्या जाऊ शकते, लक्षात घ्या. या ठिकाणी एक कृती दिली आहे, बघूया आपण. तुम्ही फक्त ऐका. पसरट आकाराचे एक मोठे भांडे घ्या. हे भांडे सपाट जमिनीवर किंवा टेबलावर ठेवा. भांडे साधारणपणे भरेल एवढे पाणी त्यात घाला. या भांड्यातील पाण्यात लाटा निर्माण करायच्या आहे. भांड्याला स्पर्श न करता किंवा धक्का न लावता लाटा निर्माण करता येईल का, तसा प्रयत्न करा. तुम्ही कोणकोणत्या प्रकारे लाटा निर्माण करू शकाल? या ठिकाणी आपल्याला लाटाबद्दल माहिती सांगत आहे, बघूया आपण. लाटा. गरम चहा किंवा दूध पिताना त्यावर फुंकर मारली की तुम्हाला त्यावर लहरी येताना दिसतात. अशाच प्रकारे वाऱ्याकडून मिळणाऱ्या शक्तीने पाणी गतिमान होते. वाऱ्यामुळे सागर जल ढकलले जाते व पाण्यावर तरंग निर्माण होतात, त्यांना लाटा म्हणतात. बघा, लाटा कशाला म्हणतात? वाऱ्यामुळे सागर जल ढकलले जाते व पाण्यावर तरंग निर्माण होतात, त्यांना लाटा म्हणतात, हे लक्षात घ्या. लाटांमुळे सागराचे पाणी वर खाली व किंचित मागे पुढे होते. या लाटा त्यांच्या सामावलेली ऊर्जा किनाऱ्यापर्यंत घेऊन येतात व त्या उथळ किनारी भागात येऊन फुटतात. सागराच्या पृष्ठभागावर लहान मोठ्या लाटा सतत निर्माण होत असतात. लाटांची निर्मिती ही सुद्धा एक नैसर्गिक व नियमित होणारी घटना आहे. आकृती 3.10 बघा. ही आकृती बघा 3.10 किनाऱ्याकडे येणाऱ्या लाटा दाखवल्या आहे. या आकृतीमध्ये लाटेची रचना बघूया. वाऱ्यामुळे सागरी जल उचलले जाते व त्याच्या समोर खोलगट भाग तयार होतो. बघा, वाऱ्यामुळे सागरी जल उचलले जाते. बघा या ठिकाणी या प्रकारे वाऱ्यामुळे सागरी जल उचलले जाते व त्याच्या समोर खोलगट असा भाग तयार होतो. बघा या ठिकाणी खोलगट भाग तयार झाला आहे. वाऱ्यामुळे सागरी जल उचलले जाते व त्याच्या समोर खोलगट भाग तयार होतो. लाटेच्या या उंच भागाला शीर्ष, बघा लाटेच्या या उंच भागाला काय म्हणते? शीर्ष म्हणते व खोलगट भागाला द्रोणी म्हणतात. बघा या ठिकाणी दिला आहे द्रोणी, खोलगट भागाला द्रोणी म्हणतात. वेगवान वारा एकाच दिशेने वाहत असल्यास मोठ्या लाटांची निर्मिती होते. बघा मोठ्या लाटांची निर्मिती कशी होते? वेगवान वारा एकाच दिशेने वाहत असल्यास मोठ्या लाटांची निर्मिती होते. शीर्ष आणि द्रोणी यांच्यामधील उभे अंतर ही लाटेची उंची असते. बघा हे शीर्ष आणि हे द्रोणी यांच्यामधील उभे अंतर हे लाटेची उंची असते. या ठिकाणी दिलं आहे बघा लाटेची उंची. शीर्ष आणि द्रोणी यांच्यामधील उभे अंतर ही लाटेची उंची असते. तर दोन शीर्षादरम्यानचे किंवा द्रोणी दरम्यानचे अंतर ही लाटेची लांबी असते, हे लक्षात घ्या. या ठिकाणी बघा दोन शीर्षादरम्यानचे अंतर लाटेची लांबी आणि दोन द्रोणी दरम्यानचे अंतर सुद्धा लाटेची लांबीच असते, या ठिकाणी दिलं आहे.
लाटेची लांबी, उंची व लाटेचा वेग हे वाऱ्याच्या वेगावर अवलंबून असतात, हे लक्षात घ्या. लाटांची गती बघूया. सागरी किनाऱ्यालगत उभे राहून पाहिल्यास लाटा किनाऱ्याकडे येताना दिसतात. एखादी तरंगणारी वस्तू जर समुद्रात लांबवर टाकली तर ती वस्तू लाटेबरोबर तेथेच वर खाली होत राहते, ती किनाऱ्याकडे येत नाही. याचा अर्थ लाटेतील पाणी पुढे येत नाही, म्हणजेच लाटेच्या पाण्याचे वहन न होता पाण्यातील ऊर्जेचे वहन होते, हे लक्षात घ्या. लाटेच्या निर्मितीचे मुख्य कारण वारा हे आहे, हे लक्षात घ्या. लाटेच्या निर्मितीचे मुख्य कारण काय आहे? वारा हे आहे. पण काही वेळा सागरतळाशी होणारे भूकंप व ज्वालामुखीमुळे देखील लाटा निर्माण होतात. उथळ किनारी भागात अशा लाटांची उंची प्रचंड असते, त्या अत्यंत विध्वंसक असते, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्त हानी होते. अशा लाटांना सुनामी असे म्हणतात, हे लक्षात राहू द्या. यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे. 2004 मध्ये सुमात्रा या इंडोनेशियातील बेटाजवळ झालेल्या भूकंपामुळे प्रचंड सुनामी लाटा निर्माण झाल्या होत्या. त्याचा तडाखा भारताचा पूर्व किनारा व श्रीलंका या देशालाही बसला होता. लाटांमुळे समुद्रात घुसलेल्या भूभागांची झीज होते, तर उपसागरासारख्या सुरक्षित भागात वाळूचे संचयन होऊन पुळण निर्माण होते, हे लक्षात घ्या. लाटांमुळे काय काय होऊ शकते? तर लाटांमुळे समुद्रात घुसलेल्या भूभागांची झीज होते, तर उपसागरासारख्या सुरक्षित भागात वाळूचे संचयन होऊन पुळण निर्माण होते, हे नेहमी लक्षात ठेवा. सागर सानिध्य असलेल्या प्रदेशात भूकंप झाल्यास किनारी भागात सुनामीचा धोका निर्माण होतो. अशा वेळी किनारी भागापासून दूर जाणे किंवा समुद्र किनाऱ्यापासून उंचावर जाण्याची काळजी घ्यावी, त्यामुळे जीवितहानी टाळता येते. मी आणखी कोठे आहे म्हणजेच काय? तर आपण या पाठामध्ये जी माहिती बघत आहोत ती माहिती आणखी कोठे आहे? तर बघा, 6वीच्या सामान्य विज्ञानच्या पुस्तकातील ऊर्जा साधने या पाठामध्ये आहे, 9वीच्या भूगोलच्या पुस्तकातील अंतर्गत हालचाली या पाठामध्ये आहे आणि सामान्य विज्ञानाच्या 6वीच्या पुस्तकामधील ऊर्जेची रूपे या पाठामध्ये आहे. समोर बघूया. माहीत आहे का तुम्हाला? या ठिकाणी काही माहिती दिली आहे, बघूया आपण. सागर किनारी फिरताना किंवा पाण्यात खेळताना आपण भरती ओहोटीच्या वेळेची पुरेशी काळजी घेतली पाहिजे, अन्यथा गंभीर दुर्घटना घडू शकतात. त्यासाठी आपल्याला भरती ओहोटीच्या वेळा माहीत असणे गरजेचे आहे. या वेळा माहीत करून घेण्यासाठी तुम्हाला त्या त्या दिवसाची तिथी माहीत असणे आवश्यक आहे. तिथीच्या पाऊणपट केले की ती पूर्ण भरती असण्याची वेळ असते, हे लक्षात घ्या. तिथीच्या पाऊणपट केले की ती पूर्ण भरती असण्याची वेळ असते. उदाहरणार्थ तुम्ही सागर किनारी चतुर्थी या तिथीच्या दिवशी आहात. चतुर्थी म्हणजे चौथा दिवस, त्याच्या पाऊणपट म्हणजे 3. याचाच अर्थ त्या दिवशी दुपारी 3 वाजता व पहाटे 3 वाजता पूर्ण भरती असेल आणि त्याच्या साधारण 6 तास पुढे म्हणजेच रात्री 9 व सकाळी 9 वाजता पूर्ण ओहोटी असेल. स्थलकालानुसार यात थोडाफार बदल होऊ शकतो. भरती ओहोटीबरोबरच एखाद्या ठिकाणची सागरी किनाऱ्याची रचना, उतार, खडकाळ भाग, किनाऱ्याजवळील प्रवाह यांचा विचार करून व स्थानिकाशी चर्चा करून मगच समुद्रात खेळण्याचा आनंद घेतला पाहिजे. अष्टमीच्या दिवशी येणाऱ्या भरती ओहोटीच्या वेळा सांगा. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला आहे. ही माहिती समजली असेल तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका.
या ठिकाणी आपला हा पाठ संपतो. बघा, या ठिकाणी जोड्या लावून साखळी बनवायला सांगितली आहे. लाटा दिल्या आहे. लाटा कशामुळे निर्माण होते? वाऱ्यामुळे. आणखी भूकंप व ज्वालामुखीमुळे देखील निर्माण होतात लाटा. आणखी इथे बघा, केंद्रोत्सारी प्रेरणा हे कशामुळे निर्माण होते? परिवलनामुळे. आणि परिवलनामुळे काय होते बघा, वस्तू बाहेरच्या दिशेने फेकली जाते. या प्रकारच्या साखळ्या बनवायच्या आहे. आणखी या 3 साखळ्या तुम्ही बनवून मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. भौगोलिक कारणे सांगा. भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो. याचं कारण काय? कारण चंद्र सूर्यापेक्षा जास्त जवळ आहे, म्हणून पृथ्वीवर चंद्राचा गुरुत्वाकर्षण बल जास्त परिणाम करतो. काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेश खाजनाचा किंवा दलदलीचा बनतो. या ठिकाणी आपण थांबूया. भरती ओहोटीवर तुमच्याकडे काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.